नमस्कार, श्री Swami Samarth. उन्हाळ्यात चुकवू नका जल दानाची संधी, वापरा मातीची भांडी, होईल अपार लाभ. वास्तुशास्त्रानुसार घरात मातीच्या भांड्यांचा वापर जेवढा जास्त तेवढी सुख समृद्धी नांदते. उन्हाळ्यात आपणही त्याचा आवर्जून वापर करायला हवा. पूर्वी घरोघरी बारामाही माठातले पाणी पिण्याची सवय होती. कालांतराने फ्रीज आला, लोक बाटीत बाटलीतली पाणी पिऊ लागले. अलीकडच्या काळात वॉटर प्युरिफायर आले, लोक थेट त्याच्या नळाने पाणी पिऊ लागले. परंतु आजही पाण्याची खरी तहान भागते ती माठातल्या पाण्याने. म्हणून उन्हाळा येताच घरोघरी अडगळीत ठेवलेले माठ स्वयंपाकात स्थानापन्न होतात आणि थंड पाण्याचा स्रोत बनतात. पण याचा संबंध वास्तुशास्त्राशी वा वास्तूच्या भरभराटीशी देखील जोडला आहे. कसा तो पहा. वास्तुशास्त्रानुसार घरात वापरात असलेला पाण्याचा भरलेला माठ घरातील समस्याचे निराकरण करतो. जलदान हे श्रेष्ठ दान आहे. विशेषतः उन्हाळ्यात थंड पाणी ही सर्वांचीच गरज असते. म्हणून अनेक धार्मिक स्थळांबाहेर तसेच चौको चौका चौकामध्ये पाण्याचे मोठाले माठ भरून ठेवले जातात. तसेच पशुपक्ष्यांसाठी पाण्याचा कृत्रिम कृत्रिम हौद तलाव बांधले जातात. घराघरातील खिडक्यांमध्येही चिमणी पाखरांसाठी आवर्जून दाना पाणी ठेवले जाते. हे माती पाणी मातीच्या भांड्यात ठेवले असता त्यांनाही थंडगार पाण्याचा लाभ मिळतो. उत्तर दिशा ही जलदेवतेची दिशा आहे. म्हणून वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेस माठ ठेवला पाहिजे. घरातल्या कोण घरात कोणाला मानसिक तणाव असेल तर त्यांना माठातील पाणी कोणत्याही झाडाला रोपाला सलग काही दिवस पाणी द्यायला सांगा. मानसिक तणाव नक्की दूर होईल. मातीचा माठच नाही तर मातीची मूर्ती देखील डोळ्यांना अतिशय आनंद देते. घरात शोभेसाठी देखील मातीच्या कलात्मक माठांमध्ये दिवा प्रज्वलित केल्यास घराचे वातावरण समत्विक होते. त्यामधून सकारात्मक ऊर्जा येते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.